त्यांना पत्रव्यवहार करून सन्माननीय विरोधी पक्ष त्यावेळेला प्रवीण दरेकर होते, मग दरेकरांना हा पुराव्यानिशी सगळ्या गोष्टी सांगितल्या, पूर्तता की असं असं नाही झालंय म्हणून. बरं, दुसरी अशी गोष्ट आहे की तिथे जर वेलफेअरसाठी हा जर पेट्रोल पंप असेल तर तिथे पोलीस अधिकाऱ्यांची काही जर पोलीस अधिकारी गोळी लागून किंवा काही वारले असतील किंवा काही आजार, तर त्यांची मुलं तिथे नोकरीला लागली पाहिजे. तसं न करता कोणी त्यांची मुलं तिथे नोकरीला नाहीये किंवा तो वेलफेअर हा विषयच नाहीये, पूर्णतः पेट्रोल पंप अख्खा कमर्शियल करून घेतलेला आहे आणि ते पैसे वेलफेअरसाठी जात आहेत. गृह खात्याने याची उत्तरं देणं अत्यंत गरजेचं आहे की तो खरंच वेलफेअरसाठी जात आहेत की नाही जात आहेत. आम्हाला वाटतं की तो पूर्ण प्रायव्हेटायझेशन म्हणून त्याच पद्धतीने त्याचा वापर केला जातो आणि म्हणून पूर्णपणे अनधिकृत बांधकाम आहे आणि याच्यावर आता आंदोलन होणं अत्यंत गरजेचं आहे. मनसे स्वस्थ बसणार नाही एवढंच सांगायचं.
त्या पेट्रोल होर्डिंगच्या संदर्भात तुमच्याकडे काय माहिती आहे का? तुम्ही पेट्रोल पंप अनधिकृत ठरवलेला आहे, पण होर्डिंग जे बांधलेलं आहे ते देखील अनधिकृत पद्धतीने.
हा, मुळात माझ्याकडे तो मूळ मॅप आहे, म्हणजे परमिशनचं जे आहे, या परमिशनमध्ये फक्त पेट्रोल पंप आहे. अशा पद्धतीच्या होर्डिंगची परवानगी किंवा त्या मॅपमध्ये होर्डिंग द्यावा लागतो, ती होर्डिंग सुद्धा नाही आहे, म्हणजे नाहीच आहे ती, ती पूर्णतः अनधिकृत आहे. आणि जो मॅप मंजुरीसाठी केला जातो किंवा जो पेट्रोल पंप आर्किटेक्ट दिलाय त्याच्यामध्ये हा होर्डिंगचा कुठे नामोल्लेख नाही, कारण नसा नाही. याचं कारण असं आहे की ती जागा रिझर्वेशन प्लॉट तो गार्डनचा आहे आणि गार्डन रिझर्वेशन असल्यामुळे त्यामुळे हा बांधू शकत नाही, त्यामुळे सर्वथा अनधिकृत आहे असं आहे.
या संदर्भात आता तुमची मनसेची मागणी काय असणार आहे?
नाही, आता तर पत्रव्यवहार कसं आहे, शेवटी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना आम्ही परत शिष्टमंडळ भेटणार आणि या सगळी माहिती जी काय आहे ही परत त्यांच्याकडे आम्ही सुपूर्द करणार. आणि निश्चितपणे याला जर इन्क्वायरी ते काल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी देखील जाहीर केलं की याच्यावर लवकरात लवकर इन्क्वायरी कमिशन वगैरे बसू, तर तसं जर काय असेल तर आमच्याकडनं पूर्णतः त्यांना सहकार्य, कागदपत्र आम्ही त्यांना देऊ. परंतु निश्चितपणे याच्यावर एक चांगलं मोठं आंदोलन होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मनसे कोणालाही उद्या हा प्रश्न इथलाच नाहीये, या Maharashtra मध्ये मुंबई शहरामध्ये विशेष करून आत्ताचेच काही होर्डिंग चालले, या होर्डिंगचा खूप मोठा भ्रष्टाचार आहे. हा होर्डिंगचा भ्रष्टाचाराची इन्क्वायरी पूर्ण सगळ्या होर्डिंगची इन्क्वायरी होणं अत्यंत गरजेचं आहे. कारण बांद्रा सीलिंग वगैरे मध्ये मोठाले मोठाले 100-100 फुटाचे आहेत, मुळात 100-200 फुटाच्या होर्डिंगचा परवानगी देऊ कसं शकतात? तर हे करतात काय, 20-20 फुटाच्या परवानगी 4 बॅनरची परवानगी घेतात आणि तो 100 फुटाचा बॅनर तयार करतो. त्यामुळे 20 ते 25 फुटाच्या बॅनरचीच परवानगी असते, परंतु 100-100 फुटाचे लावतात. उद्या हे पडलं, हायवेवर पडलं, बांद्रा किंवा सी लिंकवर जाणे गे, तर केवढ्या मोठ्या लेवलचे ऍक्सिडेंट होतील हे याची कुठल्याही प्रकारचा विचार किंवा प्लॅनिंग न करता महापालिका आणि या सगळ्या अधिकारी, कारण 7 ते 8 डिपार्टमेंट आहेत ज्यांच्या परवानगीशिवाय या मिळत नाही. नुसतीच महानगरपालिका नाही तर फायर ब्रिगेड आहे, RTO आहे, गृह खातं आहे, अनेक अनेक डिपार्टमेंट याच्यामध्ये असतात आणि या अनेक डिपार्टमेंटना मॅनेज करून हे ॲडव्हर्टायझिंग आता ज्या एक इंडस्ट्री जी झाली आहे ती भ्रष्टाचाराची इंडस्ट्री निर्माण करून ठेवली आहे आणि म्हणून याच्यावर आवाज उठवणं गरजेचं आहे. या सगळ्या अधिकाऱ्यांना चोप बसणं अत्यंत गरजेचं आहे. ही संपूर्ण जी पेट्रोल पंप हा जो आहे किंवा या होर्डिंग्स आहेत या पूर्णपणे अनधिकृतरित्या बांधण्यात आलेले आणि परवानग्या त्याच्या बरोबर हातात देखील नसताना हा पेट्रोल पंप किंबहुना आहे हे ज्या होर्डिंग्स आहेत या होर्डिंग बांधताना देखील याची परवानगी किंवा याचे नॉर्म्स काही नाही आहेत. पेट्रोल पंपामध्ये मुळात ही जागा कोणाची आहे तर ही जागा गृहखाते रेल्वे याची रेल्वेच्या महसुलीची जागा आहे. ती जर अशा पद्धतीचा चेंज ऑफ हे करून घ्यायचं असेल तर ती गृह खात्याकडनं महसूल खात्याची परवानगी घ्यावी लागते आणि या परवानग्या मिळाल्यानंतर या गोष्टी कराव्या लागतात. त्याचं कम्प्लिटली ती जी जागा आहे ती वेलफेअर करता वापरण्यात यावी. उदाहरणार्थ डिस्पेन्सरी, शाळा असेल किंवा रेल्वेच्या अधिकाऱ्यांचं ट्रेनिंग स्कूल असेल, अशा पद्धती करताच ती जागा वापरायची असते. परंतु तसं न करता पूर्णपणे चेंज ऑफ ओनरशिप किंवा कमर्शियलमध्ये ही जागा कशी वर्गीकरण होईल अशा पद्धतीचं ही परवानगी घेतली. परंतु ते परवानगी देखील अपूर्ण आहे, अद्यापही OC मिळालेली नाही. अनेक गोष्टी अनेक बाबी निदर्शनामध्ये आम्ही अधिकृत आणण्याचा प्रयत्न देखील केला. मागच्या वेळेला अधिवेशनामध्ये हा प्रश्न उठवला गेला, परंतु त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई कदाचित या अशा मृत्यूच्या तांडवाची वाट बघत असणार शासन असंच म्हणायला हरकत नाही. परंतु या सगळ्या गोष्टी दाखवल्यानंतर सुद्धा अजूनपर्यंत कोणावरही कारवाई नाही. काल असं मला कळलं की ज्यांनी होर्डिंग बांधली त्या होर्डिंगच्या मालकावर कुठेतरी कारवाई झाली, परंतु कारवाई त्याच्यावर नुसती होणं नाही गरजेचं नाहीये. संपूर्ण अधिकारी वर्ग भ्रष्टाचारी आहे. या सगळ्या अधिकाऱ्यांवर आमची मागणी आहे मनसेची की सगळ्यांवर कारवाई होणं अत्यंत गरजेचं आहे. यांच्यावर सदोष मृत्यू याचा कायदा लागू झाला पाहिजे आणि निश्चितपणे या सगळ्यांना अटक झाली पाहिजे, ही आमची मनसेची पहिली मागणी असेल. आणि म्हणून आजही याची पूर्तता कागदपत्र त्यांनी केलेली नाहीये. संपूर्ण पुराव्यानिशी काही गोष्टी टेक्निकली गोष्टी पुराव्यानिशी ज्या आम्ही सांगू शकतो आणि त्या दिल्या देखील आहेत. शासनाकडे ते आम्ही सुपूर्द देखील केलेले आहेत. परंतु मला माहिती म्हणजे यावेळेला निश्चितपणे आपण खऱ्या अर्थानं आता खऱ्या मनसेची एक दिशा वेगळी करण्याचं सुरू केलेलं आहे आम्ही. आणि म्हणून माझ्या मते आमची मागणी असेल की ह्या पूर्तता न जाता हे पेट्रोल पंपाला परवानगी दिली कशी आणि ज्या जागेवर हे होर्डिंग होतं मुळात त्या जागेवर गार्डनचं रिझर्वेशन आहे. म्हणजे गार्डनचं रिझर्वेशन खाऊन तिथे कमर्शियल अख्खा 15 मजली एवढी इमारत होर्डिंगची बांधली, खाली बेस जो 50 फुटाचा असतो तो नव्हता. मग महापालिका करते काय?